दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये पहिल्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत 6,25,457 कोटी रुपयांचा गुंतवणूक करार करण्यात आला. एकाच दिवशी इतक्या मोठ्या रकमेचा हा करार होणं हा एक नवीन विक्रम आहे. दरम्यान दुसऱ्या दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करार होणार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सामंजस्य कराराच्या व्यतिरिक्त अनेक कंपन्यांच्या प्रमुखांच्या भेटी घेतल्या आणि त्यांना महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी निमंत्रित देखील केले. टाटा समूहाचे अध्यक्ष एन चंद्रशेखर यांनी देखील काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. टाटा समूह 30,000 कोटींची गुंतवणूक करणार आहे. तर कार्लबर्ग समूहाचे CEO Jacob Arup Anderson यांची देखील त्यांनी भेट घेतली. कार्लबर्ग समूहाचे महाराष्ट्रात गुंतवणुकीची इच्छा प्रदर्शित करण्यात आली. त्यांना संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलंय. रिटेल क्षेत्रात कार्यरत लुलू समूहाचे प्रबंध संचालक AM Yusuf Ali यांचीही देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली. त्यांनी नागपुरात गुंतवणूक करण्याची इच्छा प्रदर्शित केली आहे. महाराष्ट्रातही त्यांनी विस्तार करण्याची तयारी दर्शवली आहे. रिन्यू पॉवरचे अध्यक्ष आणि CEO Sumant Sinha यांची देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली. बीड जिल्ह्यातील 15,000 मेगावॉट पाईपलाईन आणि पवन ऊर्जा प्रकल्पाबाबत यावेळी चर्चा झाली. श्नाइडर इलेक्ट्रिक इंडियाचे प्रबंध संचालक आणि CEO Deepak Sharma यांची देखील त्यांनी भेट घेतली. जागतिक बँकेच्या मदतीने राज्यातील ITIच्या सक्षमीकरण कार्यक्रमात तसेच ऊर्जा क्षेत्रात AIच्या वापराबाबत सहकार्य करण्याबाबत यावेळी चर्चा झाली. अहिल्यानगर आणि नाशिक येथे विस्तार करण्याच्या त्यांच्या योजनांचेही सूतोवाच त्यांनी केले. मास्टर कार्ड MPSCचे अध्यक्ष लाईंग हाई यांचीही त्यांनी भेट घेतली. लुईस ड्रेफसचे CEO Michael ग्लेंची यांच्याशी अन्न प्रक्रिया, शेती, आंतरराष्ट्रीय शिपिंग आणि वित्तीय क्षेत्राबाबत मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली. शेतीच्या क्षेत्रात अधिक सहकार्य वाढवण्यावरती यावेळी चर्चा झाली. तर कॉन्झिंग्टनचे CEO Ravikumar S यांची देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली आणि विकासाच्या मुद्द्यावरती चर्चा झाली.